नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की निश्चितच पौर्णिमा आलेली आहे आणि या पौर्णिमेमध्ये आपल्या हरभरा पिकावरती येणारी आळी असेल, अंडी आहे, या आळी अंडी नाश करण्यासाठी महत्त्वाची फवारणी कुठली घेणं गरजेचं आहे. ज्या आपण एक हरभरा उत्पादक शेतकरी आहात, तुम्ही पण आहात आणि मी पण एक आहे, तर निश्चितच यासाठी कोणता स्प्रे करणं गरजेचं आहे, कारण निश्चितच घाटी आळी असणार आहे हे आपल्याला कंट्रोलमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये राहील आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कशा चांगल्या पद्धतीने करता येईल, त्याच्याबरोबर वाढ असेल, फुटवा आहे, चांगल्या पद्धतीमध्ये कशा करता येईल, तर निश्चित हा महत्त्वाचा जो स्प्रे आहे हा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. तर कोणती महत्त्वाची फवारणी की जेणेकरून घाटी आळाई ती घाटी आळाई झाली पाहिजे, अंडी नाश पावली पाहिजे. निश्चितच या पौर्णिमेला आळाई अंडी ठिकाणी घातली जाते तर आपल्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी महत्त्वाचा स्प्रे करत असताना या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे सिजेंटाचं क्युरोक्रॉन दोन एम एल प्रति लिटर. या ठिकाणी सिजेंटाचं क्युरोक्रॉन दोन एम एल या ठिकाणी वापरायचं फॅन्थॉइड अर्थात धानुका कंपनीचं धानुसान एक एम एल प्रति लिटर हे आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे. तर हे दोन कॉम्बिनेशन आहेत. तर या ठिकाणी असणारी आळी असेल ती आळी पूर्णपणे नाश होणार आहे, त्याचबरोबर असणारी अंडीसुद्धा असेल तर अंडीसुद्धा जातील, त्याचबरोबर असणारे हिरवी रसशोषक किडे असेल, तुडतुडे असतील, मावासुद्धा असेल तो सुद्धा या ठिकाणी जाणार आहे. ही स्प्रे करत असताना सा-, साध्यात साधं बुरशीनाशक या ठिकाणी आपण एम पंचेचाळीस सुद्धा वापरू शकता. क्युरोक्रॉन दोन एम एलने प्रति लिटर, धानुसान एक एम एल एम पंचेचाळीस दोन ग्राम प्रति लिटरने. आणि विशेष म्हणजे हे सर्व करत असताना एखादं मायक्रोटन या ठिकाणी जाणं गरजेचं आहे, म्हणून चिलेटेडयुक्त जे मायक्रोटन असेल, चिलेटेडयुक्त जे मायक्रोटन आहे एक ग्राम प्रति लिटर. आणि विशेष म्हणजे फुलांची संख्या वाढली पाहिजे, फुटवे चांगले निघाली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये असणारा जे टॉनिक आहे या ठिकाणी आपण इसाबियन वापरू शकतो किंवा फुलं अजून वाढली पाहिजे तर निश्चित टाटा बार आहे किंवा फंटॅक प्लस सुद्धा आहे, हे आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं. तिघांपैकी एक कोणतं या ठिकाणी आपण आलटून पलटून वापरू शकतो. तर हा महत्त्वाचा स्प्रे आहे जे हरभरा उत्पादक शेतकरी आहे किंवा हरभऱ्याचे घाटे आळे संदर्भातले असेल किंवा उत्पादन अजून कशा पद्धतीने वाढेल त्यासाठी निश्चितच ही महत्त्वाची फवारणी आहे, ही आपल्याला या ठिकाणी करायची आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल, चांगल्या पद्धतीमध्ये निश्चितच समजली पण असेल, निश्चितच ह्या पद्धतीने ॲप्लिकेशन करा आणि आपल्या घाटे आळीवरती नियंत्रण ठेवा. आणि विशेष म्हणजे अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं किंवा आपल्या शेतकरी बांधवांना पाठवलं नसेल निश्चितच पाठवून ठेवा. धन्यवाद.